मुंबईकरांनाच पावसाचा मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळालं. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबईकरांचा खोळंबा झाला. मुंबईची लाईफलाईन अशी ओळख असलेल्या लोकल ट्रेनची वाहतूक विस्कळीत झाली, तर अनेक मुंबईकर वाहतूक कोंडीत अडकून पडले. बघूयात मुंबईकरांना कसा त्रास सहन करावा लागला त्याबद्दलचा एक रिपोर्ट. मध्यरात्री 1 वाजल्यापासून मुंबईला पावसानं झोडपलं. मध्यरात्री 1 वाजल्यापासून ते सकाळी 7 पर्यंत मुंबईच्या अनेक भागांमध्ये 300 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आणि त्याचा परिणाम वाहतुकीवर झाला. पावसामुळे रेल्वे आणि रस्ते वाहतुकीला फटका बसला, तर लांब पल्ल्याच्या गाड्यांचाही खोळंबा झाला. मुंबईत रात्रभर कोसळत असलेल्या पावसामुळे शाळांना ऐनवेळी सुट्टी जाहीर करण्यात आली. रेल्वे रुळावर पाणी साचल्यानं मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली. त्याचा फटका बदलापूर सारख्या अनेक रेल्वे स्टेशनमध्ये जाणवला. किंग सर्कलच्या सखल भागात पाणी साचलं आणि वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली. पाण्यात अनेक वाहनं बंदही पडली. पावसामुळे पश्चिम द्रुतगती महामार्गावरच्या वाहतुकीवरही परिणाम झाला. अनेक ठिकाणी ट्रॅफिक जाम झालं. पावसामुळे वाशीपासून पुढे सीएसएमटी स्थानकापर्यंत जाणाऱ्या लोकल सेवा ठप्प झाल्या. त्यामुळे कामावर जाणाऱ्यांचे मोठे हाल झाले. मुंबईच्या चेंबूरमधील स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या बाहेर अशी परिस्थिती होती. कुर्ल्यात पाणी साचल्याचा फटका कोकण कन्या एक्सप्रेसलाही बसला. कोकण कन्या 3 तास कुर्ल्यात खोळंबली होती. सायन इथल्या गांधी मार्केट परिसरात गुडघाभर पाणी साचलं होतं. साचलेल्या पाण्यामुळे सायनमध्ये वाहनं जागेवरच उभी होती. मुंबईत रेल्वे सेवा बंद असल्यानं कोल्हापूरहून मुंबईला जाणारी एक्सप्रेस अंबरनाथमध्ये अडकली. त्यामुळे प्रवाशांचा मोठा खोळंबा झाला. वाशी रेल्वे स्थानकातही मुंबईला जाणाऱ्या रेल्वे प्रवाशांची मोठी गर्दी झाली होती. प्रवासी मुंबईकडे जाणाऱ्या रेल्वेची वाट पाहत ताटकळत उभे होते. रेल्वे लाईन विस्कळीत झाल्यानं कल्याण रेल्वे स्थानकात प्रवाशांची आणि कामावर जाणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. लोकल सेवा कोलमडल्यानं जीव धोक्यात घालून मुंबईकर ऑफिस गाठण्यासाठी ट्रॅकवर चालत होते. पनवेल ते सीएसएमटी लोकल रद्द झाल्यानं प्लॅटफॉर्मवर मोठी गर्दी उसळली होती. मुंबईतल्या आझाद नगर मेट्रो स्टेशन परिसरात पाणी साचलंय. मेट्रो स्टेशन परिसर पूर्णपणे जलमय झाला. सायन रेल्वे स्थानकावर ट्रॅकवर पाणी साचल्यानं काही काळ मध्य रेल्वेच्या जलद मार्गावरची वाहतूक बंद करण्यात आली होती. मुसळधार पावसामुळे मुंबईतील चुनाभट्टी परिसरात पाणी साचलं होतं आणि त्यामुळे वाहनं अंशतः पाण्यात बुडाली होती. रेल्वेचा खोळंबा, प्रवाशांची गर्दी, यातच एक हृदय पिळवटून टाकणारी घटना बेलापूर सीबीडी रेल्वे स्टेशनवर घडली. पनवेलहून ठाण्याकडे जाणारी लोकल सकाळी 9च्या दरम्यान बेलापूर सीबीडी रेल्वे स्टेशनवर आली. रेल्वे विस्कळीत असल्यामुळे जी रेल्वे येईल ती पकडण्यासाठी गर्दी होती. याच दरम्यान एका महिलेचा पाय घसरून ती रुळावर पडली. तिचा जीव वाचला, मात्र दोन्ही पाय वाचू शकले नाहीत. घाटकोपर मानखुर्द पुलावर वाहतूक कोंडी झाली. वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांचे मोठे हाल झाले. सीएसएमटी ठाणे जलद लोकल सेवा हळूहळू पूर्वपदावर आली. अप आणि डाऊन धीम्या मार्गावरील सेवा सुरू झाल्यानं प्रवाशांना दिलासा मिळाला.
कुर्ला पूर्व इथल्या बेस्ट बस स्थानकामध्ये पाणी भरलं. लोकल सेवा विस्कळीत असल्यानं चाकरमानी बेस्ट बसकडे वळले, मात्र बस स्थानकात पाणी साचल्यानं प्रवाशांची तारांबळ उडाली आहे. ठाणे रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली होती. मध्य रेल्वे उशिराने धावत असल्यानं स्टेशनवर गर्दी झाली, मात्र प्रवासी जीव धोक्यात घालून ट्रेन पकडताना दिसले. ठाणे रेल्वे स्थानकावर प्रचंड गर्दी असल्यानं प्रवाशांनी कळवा कारशेडला धाव घेतली. कारशेडमधून सुटणाऱ्या लोकलमध्ये चढण्यासाठी प्रवाशांची कसरत सुरू होती. मुंबईतील पावसामुळे लांब पल्ल्याच्या एक्सप्रेसवरही परिणाम झाला. मुंबईहून पुण्याकडे जाणारे आणि पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या. मनमाडहून मुंबईकडे येणारी Panchavati express, Pune CSMT Deccan Queen, Pune Deccan express, CSMT Pune intercity रद्द करण्यात आली आहे. लोकमान्य टिळक टर्मिनस समोरील नाला धोकादायक ठरलाय. नाल्याला संरक्षण भिंत नसल्यानं कार नाल्यात कोसळली आहे. सुदैवानं कार चालकाचा जीव वाचलाय. नाल्याला कुठेही संरक्षक भिंत नसल्यानं पाऊस सुरू असताना चालक रस्ता समजून नाल्याकडे वळाल्यानं ही दुर्घटना घडली आहे. पावसामुळे मुंबईकरांची दाणादाण उडाली आहे. मात्र यात समाधानकारक गोष्ट म्हणजे मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 6 तलावांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. त्यामुळे मुंबईकरांवरचं पाणी संकट दूर होण्याची शक्यता आहे. सीमा आढे, विशाल सवणेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.
Zee 24 Taas.